पुष्पा स्टाईलने पत्र्याच्या आडून लाखो रुपयांची दारूची वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने नगावजवळ पकडत कारवाई केली आहे. या कारवाईत आयशर व स्विफ्ट वाहनासह 36,89,600 रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जप्त केला असून या प्रकरणी चौघांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. प्रदुमन जितराम यादव, राहणार मुंबई, वीरेंद्र कल्पनाथ मिश्रा, राहणार पालघर, श्रीराम सुधाकर पारडे, राहणार कल्याण, राकेश रामस्वरूप वर्मा, राहणार उदयपूर, राजस्थान असे ताब्यात घेतलेल्या आरोपींचे नावे असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी सदरचा दारूचा माल कुठून आणला व कोणाला दिला जात होता याचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पेशल ड्राईव्हमध्ये सदरची कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली आहे.
काल स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला, पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या टीमला अशी एक बातमी मिळाली की एक स्विफ्ट कार आणि त्याच्या मागे एक आयशर ट्रक हा संशयितरित्या टुवर्ड्स सुरत चाललेला आहे सोनगीरच्या पासून पुढे. त्या अनुषंगाने स्विफ्ट कारवर आपण रेकी केली असता, त्याला अडवलं असता, त्याच्या मागे येणारा आयशर ट्रक देखील पकडला असता आपण एकूण तीन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. प्रद्युम्न यादव हा कांदिवलीचा राहणार आहे, वीरेंद्र मिश्रा हा पालघरचा राहणार आहे आणि श्रीराम सुधाकर पारडे हा कल्याणचा राहणार आहे. अशाला आपण इंटरव्ह्यू केला असता एकूण 36,89,000 एवढी आपण याच्यामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी जो मुद्देमाल होता आयशर ट्रकच्या खाली वरती वरती प्लायवूड टाकून खाली पिक्चरमध्ये पाहतो त्याप्रमाणे तो लपवून तो सुरतला चालला होता. याप्रमाणे आपण एकूण अशी इथे कारवाई केलेली आहे. धन्यवाद.